अतिक्रमणमुक्त फुटपाथ मोहिमेनंतर अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आता आपला मोर्चा रहिवासी वस्तीतील रस्त्यावर व गल्लीबोळात अतिक्रमण करून रहदारीला नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या तक्रारीवरून अशा ठिकाणचे अतिक्रमण काढण्यास धडक मोहीम सुरू केली आहे. अमरावती शहराचे उपनगर असलेल्या बडनेरा प्रभाग क्रमांक चार मध्ये रहिवासी वस्ती गल्लीबोळात व रस्त्यावर मोठ्या प्रमाणात असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी मनपा अतिक्रमण विभागाकडे करण्यात आल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत मनपा झोन क्रमांक चार बडनेरा अंतर्गत कुंभारवाडा, जनता कॉलनी, नवदुर्गा विहार, गोपाल नगर या परिसरात अनेकांनी नालीवर व रस्त्यालगत टिनाचे शेड काढून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. त्यामुळे रहदारीला येणाऱ्या जाणाऱ्यांना अडचण निर्माण झाली होती. या संदर्भाच्या तक्रारीची दखल घेत मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी अतिक्रमण विभाग प्रमुख श्याम चौरे यांना आदेशित करून सदर अतिक्रमण हटवण्याच्या सूचना दिल्यात. त्यानुसार अमरावती अतिक्रमण पथकाने पोलीस स्टेशन राजापेठ पोलिसांच्या सहकार्याने सदर अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा केला. अतिक्रमण हटविल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला व अनेक नागरिकांनी मनपा आयुक्त व अतिक्रमण विभागाचे आभार मानले.
सर, माझं नाव सुरज गायकवाड. या गलीमध्ये जो त्रास होता गाड्यांचा, तो आता या महानगरपालिकेने पूर्णपणे बरोबर करून दिला आहे. सगळं अतिक्रमण हटून दिलं आहे. त्याच्याबद्दल मी यांचे खूप खूप आभार मानतो. जे महानगर हं.
पालिका जे बी साहेब आहे, पोलीस कर्मचारी आहे, त्याचे फार खूप अभिनंदन. याने हे पुरा रस्ता
पुरं क्लिअर करून दिलं.
बोलून तुम्ही चालू तर करू पहिले.
हां.
चा- अं, चावरे सरांनी इकडं अतिक्रमण हटवलं, खूप मोठी कारवाई केली, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो त्यांचेवाले. आणि ते आले, त्यांनी जे जे पण जे पण काही कारवाई केली अं, आयुक्तालयाकडून, तर त्या जे कार कारवाई पूर्ण त्यांनी क- केली. मॅड अं, मॅडमचा खूप खूप आभार मानतो.
जे पण पोलीस अधिकारी आहे त्यांचा पण मी आभार मानतो. त्यांना बी सगळं प- कारवाई पूर्ण केली, त्यासाठी आम्ही तुम्हाला त्यांचा धन्यवाद करतो.
त्यांनी.
तुम्ही खूप छान काम केलं.
या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी अतिक्रमण विभाग प्रमुख श्याम चौरे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी फुटपाथ निर्मूलन मोहीम अत्यंत प्रभावीपणे राबविली. त्यानंतर गल्लीबोळात व अरुंद रस्त्यावर अनेक नागरिकांनी अतिक्रमण केल्याच्या तक्रारी त्यांच्याकडे गेल्या. बडनेरा झोन क्रमांक चारच्या गोपालनगरमधील दुर्गा विहार व कुंभारवाडा येथील नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. वास्तव जाणून घेऊन व नागरिकांच्या तक्रारीवरून सदर अतिक्रमण काढण्याचे आदे आदेश अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्याम चौरे यांना दिलेत. तर जाणून घेऊया या संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया.
काय सांगाल या अतिक्रमण मोहिमेसंदर्भात?
में रहते वो परिसर के अंदर भाई के कुछ मूर्तिकार लोग जो है, उन लोगों ने बहुत बड़ी मूर्तियाँ वगैरह बनाए के रखे थे और मूर्तियाँ के घरों के सामने पूरा मतलब उन्होंने इंक्रोचमेंट वगैरह करके रखा था, ताड़पत्र डाल के रखे थे, तीन बल्ली शेड वगैरह, टीन के शेड वगैरह बहुत मोटा प्रमाण प्रमाण के अंदर उन्होंने ने अतिक्रमण करके रखा था। और नालियों पे उन्होंने लोखंड पानी रपटे कंक्रीट वगैरह सब डाल के रखे थे। वो लोगों की तकरार को देखते हुए उसको पूरा प्रशासन की मंजूरी लेके माननीय आयुक्त महोदय, माननीय अतिरिक्त आयुक्त और माननीय उपायुक्त प्रशा, इनके आदेश के हिसाब से मैंने हमेशा की तरह आज दिनांक आठ माननीय राजापेठ पुलिस स्टेशन उनके कुछ पुलिस वर्गों को लेकर सोबत मेरे अतिक्रमण यंत्रणा लेकर मैंने आज यहाँ बहुत बड़ी कार्रवाई किया हूँ। आप आप लोगों को मैंने इससे पहले भी बताया कि अभी कुछ दिनों के लिए हमने कार्रवाई को विराम दिए थे, मगर अभी हमने कार्रवाई शुरू कर दी और मेरी जनता को यही बोलना है कि अभी काफ़ी लोग जो रास्ते में जो अपने अपनी दुकान हटगाड़िया और जो लगाते अतिक्रमण करते, वो लोगों ने अपने अपने प्रीमिसेस के अंदर अतिक्रमण नहीं करना चाहिए, ऐसा हम हम उनसे अनुरोध करते हैं।
आज आपने कार्रवाई की तो असे कितने लोगों पे कार्रवाई की अतिक्रमण की?
कम से कम दोनों गले के अंदर बीस से पच्चीस लोग रहते हैं, रहवासी लोग। उन लोगों के बहुत मतलब घरों के सामने आने जाने में उन्होंने जो अतिक्रमण करके रखा था, आने जाने में बहुत तकलीफ हो रही थी। तो वो तकलीफ को देखते हुए लोगों को अड़चन न हो, निर्माण न हो, महिला को न हो, बच्चों को न हो, आने जाने वाले वाहनों को न हो, वो सबको देखते हुए मैंने आज कार्रवाई किया।
हे होते महानगरपालिका अतिक्रमण पथकाचे प्रमुख श्याम चौरे. त्यांनी आज सांगितलं आहे की बुवा जे काही गोपालनगरात प्रभाग क्रमांक चार, बडनेरा प्रभाग क्रमांक चारमध्ये अतिक्रमण होतं, गल्लीबोळात अतिक्रमण होतं, ते त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी होते आणि नागरिकांना रहदारीला त्रास होत होता. म्हणून वीस ते पंचवीस ठिकाणी त्यांनी अतिक्रमण काढलेलं आहे आणि हे अतिक्रमण मोहीम सातत्याने चालू राहील असं सुद्धा सांगितलेलं आहे. बडनेरावरून मी मच्छिंद्र भटकर.